सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
बातमी आहे पुसदवरून. आपण पाहत आहात GR Maharashtra. कोशटवार विद्यालय शाळेपासून ते बोरगडी रस्त्याची दयनीय अवस्था, विद्यार्थी परेशान, नागरिक हैराण, प्रशासन शांत. पुसद प्रतिनिधी. कोशटवार दौलत खान विद्यालय ते स्टेट बँक चौक आणि मंगलमूर्ती नगर ते लक्ष्मीनगर बोरगडीपर्यंत जोडणारा महत्त्वाचा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून खड्ड्यांनी व्यापलेला आहे. या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाल्याने शाळेत ये-जा करणारे शेकडो विद्यार्थी, ऑटोरिक्षा चालक आणि मार्केटमध्ये येणारे नागरिक मोठ्या संख्येने त्रस्त झाले आहेत. या रस्त्यावरून दररोज कोशटवार दौलत खान विद्यालय शाळेसह इतर शैक्षणिक संस्थांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या हजारोंच्या घरात आहे. कोशटवार दौलत खान विद्यालय, स्टेट बँक चौक, मंगलमूर्ती नगर, लक्ष्मीनगर, बोरगडी बोरी आणि बोरनगर या परिसरातील रहिवासी बाजारपेठेसाठीही हाच रस्ता वापरतात. मात्र खड्ड्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून ऑटो रिक्षांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही हा रस्ता अद्यापपर्यंत दुर्लक्षितच राहिलेला आहे. मुलांना शाळेत पाठवताना भीती वाटते. रस्ता एवढा खराब आहे की पावसाळ्यात तर बऱ्याच वेळा नाल्याच्या पुलावरून पूर गेल्यामुळे रस्ता बंदच होतो. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी स्थानिक आमदारांनी तातडीने लक्ष घालून निधी मंजूर करावा आणि काम पूर्ण करावे अशी जोरदार मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. हा रस्ता दुरुस्त झाल्यास हजारो नागरिकांना दिलासा मिळणार असून अपघातांचे प्रमाणही कमी होईल असे मत व्यक्त होत आहे. या रस्त्यावरून ST महामंडळाच्या बस, मोठे ट्रक, अवजड वाहने चालतात. हा रस्ता प्रामुख्याने पुसद उमरखेडला जोडणारा मार्ग आहे. या प्रकरणी स्थानिक आमदारांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.